नेवासा नगरपंचायत निवडणूक शेवटच्या टप्प्यात चांगलीच रंगली. शिवसेनेचे नेते आमदार विठ्ठलराव लंघे यांनी अधिवेशन काळात विचारलेल्या प्रश्नांचा या निवडणुकीत सकारात्मक परिणाम झाल्याचे दिसत आहे. या पालिकेसाठी वीस डिसेंबरला मतदान होणार असून भाजप शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर करणसिंह घुले यांचे पारडे शेवटच्या क्षणी जड झाल्याचे चित्र आहे. भाजप व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शेवटच्या टप्प्यात चांगली ताकद लावलेली दिसत असून पालिकेत सत्तांतर होण्याची शक्यता वाढली आहे. नेमकं काय सुरू आहे नेवाशात, हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नेवासा नगरपंचायत निवडणूक लांबली. पहिल्या टप्प्यात दोन डिसेंबरऐवजी आता वीस डिसेंबरला या पालिकेसाठी मतदान होत आहे. न्यायालयीन प्रक्रियेमुळे ही निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. उमेदवारांना वाढीव अठरा एकोणीस दिवस प्रचार करावा लागल्याने सर्वांसाठीच ही तारेवरची कसरत ठरली. ही निवडणूक आमदार विठ्ठलराव लंघे व माजी मंत्री शंकरराव गडाख या प्रमुख दोन नेत्यांमध्येच होताना दिसत आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री शंकरराव गडाख यांचा अनपेक्षित पराभव झाला. जनतेने शिवसेनेच्या विठ्ठलराव लंघे यांना पहिल्यांदाच आमदार केले. जनतेचा हाच विश्वास सार्थ ठरवत आमदार लंघे यांनी गेल्या सहा महिन्यात तालुक्यात भरीव विकास कामे केली. खुद्द नेवासा शहराच्या विकासाचा मास्टर प्लॅनही तयार केला. विकासाचा हाच मास्टर प्लॅन सध्या निवडणुकीत चर्चेचा विषय ठरला आहे. विरोधकांकडे सत्ता असताना रखडलेल्या अनेक योजना आमदार लंघे विधानसभेत गेल्यावर मार्गी लागल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळेच नेवासकर पालिका निवडणुकीतही बदल करण्याच्या तयारीत असल्याचे सांगितले जात आहे. देशात व राज्यात महायुतीची सत्ता आहे, त्यामुळे शहरातील विकास कामे सुरू ठेवायची असेल तर सत्ताधारी पक्षालाच निवडून द्यायला हवे, असं महायुतीच्या नेत्यांकडून बिंबवलं जात आहे. सत्ताधारी पक्ष पालिकेत असेल तर निधी मिळवण्यात अडचण येत नाही. त्या उलट राज्यात कुठेही नसलेल्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाला सत्ता दिल्यास निधी मिळण्यात अडचण येणार नाही. हेच शिवसेना भाजपच्या कार्यकर्त्यांनी जनतेच्या मनावर बिंबवलं असल्याचं आता सांगितलं जात आहे. नेवासा श्रीरामपूर महामार्गाचा विकास, नेवासा नेवासा फाटा महामार्गाचा विकास, अंतर्गत रस्ते, ज्ञानेश्वर मंदिर विकास, शहरासाठीची पिण्याची पाणी योजना, कचरा डेपो, घंटा गाड्या या सुविधा करायच्या असल्यास सत्ताधारी पक्षासोबत राहणे गरजेचे आहे. अन्यथा निधी मिळण्यात व मंजुरी मिळण्यात अडचणी येणार आहेत. हेच शिवसेना व भाजपच्या प्रचारातील महत्त्वाचे मुद्दे ठरत आहे. शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते व चळवळीतील नेते असलेल्या डॉक्टर करणसिंह घुले यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. ही उमेदवारी शिवसेनेसाठी सध्या जमेची बाजू ठरत आहे. त्याउलट क्रांतिकारी पक्षाने दिलेले नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे गेल्या कित्येक वर्षांपासून सत्ता कारणात आहे, परंतु त्यांच्या काळात शहराचा विकास झाला नसल्याचे शिवसेना भाजपचे म्हणणे आहे. नव्या दमाच्या व जनतेतील कार्यकर्त्याला नगराध्यक्ष केलं तर विकास कामे झपाट्याने होतील, हाच मुद्दा प्रचारात आणला गेला. त्यामुळेच डॉक्टर करणसिंह घुले यांचे पारडे सध्या जड झाल्याचे चित्र दिसत आहे. डॉक्टर घुले यांच्या प्रचारासाठी काही दिवसांपूर्वी माजी खासदार सुजय विखे पाटील यांची सभा झाली.
या सभेनंतर महायुतीच्या कार्यकर्त्यात उत्साह संचारला. नेवाशाची निवडणूक तीनशे साठ अंशांनी फिरली. त्यानंतर आमदार विठ्ठलराव लंघे, ज्येष्ठ नेते प्रभाकरराव शिंदे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, भाजपचे नेते सचिन देसरडा, युवा नेते ऋषिकेश शेटे यांनी प्रचारात जोर लावला. जनतेतून नगराध्यक्ष निवडल्या जाणाऱ्या या दुसऱ्या निवडणुकीत डॉक्टर करणसिंह घुले यांच्यावरचा मतदारांचा विश्वास वाढल्याचे सध्या चित्र आहे. भाजप शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रचार फेऱ्या, कॉर्नर सभा, भेटीगाठींवर सध्या चांगला जोर दिलाय. सर्वसामान्य नेवासकरच या निवडणुकीत किंगमेकर ठरणार असल्याचे सध्या चित्र दिसत आहे. नेवासा नगरपंचायतीची ही निवडणूक आजी माजी आमदारांच्या प्रतिष्ठेची ठरली असून निवडणुकीचे तापमान चांगलेच वाढले आहे. आमदार लंघे मैदानात उतरले आहेत. युतीचे ज्येष्ठ नेते प्रभाकर काका शिंदे आणि आमदार विठ्ठलराव लंघे हे स्वतः दररोजच्या फेरीत कार्यकर्त्यांसोबत राहून वातावरणाला उत्साहाची झळाळी देत आहे. नेवाशात शांतता, स्थैर्य आणि विकास हवा असेल तर सेना भाजप युतीच आवश्यक आहे, असे मत आमदार लंघे यांनी व्यक्त केले. आमदार लंघे यांच्या आव्हानाला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. प्रचारासाठी जास्त दिवस मिळाल्याने भाजप सेनेच्या कार्यकर्त्यांनी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचे दिव्य यशस्वी केल्याचे सांगितले जात आहे. डॉक्टर करणसिंह घुले किती मतांनी विजयी होतील असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.